जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहताना तिसऱ्या दशकातील दुसऱ्या समासापर्यंत येऊन पोहोचलो आहे. या दुसऱ्या समासाचं नाव स्वगुण परीक्षा असं आहे. आता जन्मापर्यंतचं वर्णन समर्थांनी पहिल्या समासामध्ये केलं. त्या समासाचं नावच होतं जन्म दुःख निरूपण. आता जन्म झाल्यानंतर जीव कसा कसा प्रवास करतो, त्याचं बालपण कसं असतं, त्याला बालपणामध्ये काय काय त्रास होतात, त्याच्या भावना कशा असतात, मग नंतर तो हळूहळू तरुण कसा होतो, याच मार्गानं समर्थांनी एक फार मोठा कथाभाग सांगितला आहे. स्वगुण परीक्षा अ ब क ड अशा मार्गाने हा कथाभाग जातो आणि हेच समास दोन, समास तीन, समास चार आणि समास पाच आहेत. या संपूर्ण कथाभागातून समर्थांना काही गोष्टी सुचवायच्या आहेत. एक म्हणजे भगवंताचा विसर पडल्यानंतर जीवाचे काय हाल होतात. दुसरं म्हणजे भगवंताची आठवण करण्याचे क्षण जीवनामध्ये येतात, पण तिकडे आपण लक्ष देत नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट समर्थ सुचवतात आणि ती म्हणजे विकारांसहित आपण जन्माला आलेलो असतो. त्या विकारांचा वापर करता जर आला नाही तर त्या विकारांच्या आपण अधीन जातो आणि अधीन गेल्यानंतर आपलं अधःपतन होतं. दुसऱ्या समासाच्या सुरुवातीलाच समर्थांनी एक ओवी सांगितली आहे. संसार हाची दुःख मूळ, लागती दुःखाचे इंगळ, मागा बोलिली तळमळ गर्भवासाची. गर्भवासी दुःख झाले ते बाळक विसरले, पुढे वाढू लागले दिवसेंदिवस, अशी ती सुरुवात करतात. जे जन्माचं दुःख आहे ते तो जीव विसरतो. देह प्रकृतीनुसार वाढायला लागतो आणि मग देहातील वासनाही वाढायला लागतात आणि मग क्रमाक्रमानं समर्थांचा कथाभाग पुढे जातो. सुरुवातीला त्याला आई सर्वस्व वाटते, नंतर बायको सर्वस्व वाटते, पैसा सर्वस्व वाटायला लागतो, लेकरं बाळं होतात आणि शेवटी या आपल्या मानलेल्या गोष्टींची आस धरत धरत मनुष्य मरून जातो. नंतर त्याला रोग होतात, देहाला कष्ट होतात, देह गलितगात्र होतो.
हे जे काही समर्थ वर्णन करतात ते प्रथमदर्शनी असं वाटेल की इतकं नकारात्मक का केलं आहे? सकारात्मकही आयुष्य लोकांचं जातच की, मग समर्थांनी असं वर्णन का केलं? त्याचं कारण असं की या गोष्टी पाहिल्याशिवाय, या गोष्टींचा बोध झाल्याशिवाय आपल्यामध्ये अंतर्मुखता येणार नाही. गौतम बुद्धांची गोष्ट सगळ्यांना माहीत आहे. ते राजपुत्र होते, पण जेव्हा त्यांनी जीवनाचे हाल स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले, मृत्यू पाहिला, तेव्हा ते कायमचे अंतर्मुख झाले. ती अंतर्मुखताच त्यांना तपश्चर्येकडे घेऊन गेली आणि नंतर गौतम बुद्ध ते बनले. आपण अंतर्मुख होतो का? आपल्या आजूबाजूला मरण दिसून येतं, आपल्या आजूबाजूला आजारपणं दिसून येतात, पण आपल्या स्वतःचं जीवन जर आपण पाहिलं तर आपण भोगांमध्ये, विषयांमध्येच सुख शोधत राहतो. ते शोधणं स्वाभाविक आहे असंही आपली बुद्धी आपल्याला सांगते, पण त्या सुखाची मर्यादा आपल्याला कळत असूनही त्या सुखालाच आपण सर्वस्व मानतो. जीवनामध्ये आजपर्यंत आपण पुष्कळ अंत्ययात्रांना जाऊन आलेलो असतो, पण आपल्यालाही एक ना एक दिवस मरण येणार आहे हे आपल्या अंतःकरणाला शिवतही नाही. आपण जणू अमरच आहोत अशा थाटामध्ये आपण जगत असतो, संताप करत असतो, अपेक्षा ठेवत असतो, प्रत्येक गोष्टीत आसक्ती ठेवून त्या आसक्तीत रमून जात असतो. आपल्यासमोर जे घडत आहे त्यातून जर आपल्याला अंतर्मुखता यायची असेल तर त्यातील नकारात्मकताही दिसणं अत्यंत आवश्यक आहे. हे कबूल आहे की मनुष्य जन्मामध्ये शिक्षण घेता येतं, मनुष्य जन्मामध्ये साधना करता येते, मनुष्य जन्मामध्ये लोकांवर उपकार करता येतो, समाजाचं काम, राष्ट्राचं काम करता येतं, बरंच काही करता येतं. पण त्या जीवनामध्ये जर अंतर्मुखता नसेल तर मनुष्य मोक्षाकडे कदापि प्रवास करणार नाही. तो सगळं काही करेल, पण त्या करण्यामध्ये अभिमानानं, अहम कर्तृत्वानं गुंतून जाईल. त्याचं हे गुंतणं त्याच्या पुढच्या जन्माला कारणीभूत ठरेल. समर्थ प्रामुख्यानं दासबोध हा ग्रंथ परमार्थ साधनेसाठी सांगतात. मग इथे अंतर्मुखतेला अग्रगण्य महत्त्व दिलंच गेलं पाहिजे. जर सगळं छान छान आणि सकारात्मकच आयुष्याबद्दल बोललं तर मग हे आयुष्य असंच आहे, छान आहे असं वाटून आपली त्यातील मीपणानं होणारी गुंतवणूक कमी होणार नाही, आपण अंतर्मुख होणार नाही. म्हणून त्यातील हाल, अपेष्टा आणि त्यातील दुःख याचं वर्णन अत्यंत आवश्यक आहे.
एक ओवी पहा बरं का. आई पाहता दिसेना दीन रूप पाहे जना, आस लागलीसे मना आई येईल म्हणोनी. त्या लेकराला आईशिवाय दुसरं जग असत नाही, पण त्यातही ते दुःख भोगतं पहा. समर्थ म्हणतायत, आई दिसली नाही की त्याला चैन पडत नाही. इकडे तिकडे ते आईला शोधत राहतं. आस लागलेली असते की आपल्याला आई कधी दिसते. आता ही एक प्रकारे शुद्ध स्थिती आहे, कारण अजून विकारांचा स्पर्श तितकासा झालेला नाही, बाल्यावस्था आहे. काम, क्रोध, लोभ यांनी अजून धुमाकूळ घालायला सुरुवात केलेली नाही. पण हीच व्यक्ती हळूहळू मोठी व्हायला लागते तेव्हा आईला विसरून जाते, हेही समर्थांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. मग जसा विकार त्या पद्धतीची संगत आणि जी संगत त्या संगतीमध्ये आसक्ती, असा तो मनुष्य पुढे जगत राहतो. बालपण झाले उणे, दिवसेंदिवस होय शहाणे, मग ते मायेचे अत्यंत पेखणे होते ते राहिले. बालपण संपून गेल्यानंतर मूल दिवसेंदिवस शहाणं होऊ लागतं असं समर्थ म्हणतात. मग त्याला आईचा जो लळा लागलेला असतो तो तितका राहत नाही. आत्ताच आपण पाहिलं की या प्रवासामध्ये आवड वासना बदलत जातात आणि मग आईबद्दलचं शुद्ध प्रेम शिल्लक राहत नाही. अनेक हाल जीवाला होत असतात, पण हे हाल समर्थ त्यांच्या भूमिकेतून पाहतायत. एक गोष्ट आहे बरं का, एक किडा असतो जो गटारामध्ये राहत असतो, उकिरड्यामध्ये राहत असतो. त्या किड्याला भगवंत प्रसन्न होतो आणि भगवंत म्हणतो, तुला काय हवं ते मागून घे. किडा भगवंताला म्हणतो की मला हे गटार विहार करायला कमी पडतं, माझ्यासाठी खोल, रुंद आणि मोठं गटार दे. असं आपल्या जीवाचं झालेलं आहे. या विषय सुखापलीकडं किंवा या इंद्रिय सुखांच्या पलीकडं काही आहे याची कल्पनाच मुळे आपल्याला नाही. यात जितकं लोळू तितकं कमी असंच आपल्याला वाटत राहतं आणि आपल्या प्रार्थना, आपल्या अपेक्षा, आपल्या इच्छा सगळं काही विषय सुखांच्या भोवती फिरत राहतं. हे झालेलं मूल जसजसं मोठं होत जातं तसं तसं त्याला होणाऱ्या त्रासांचं वर्णन समर्थ करतात. लेकुरांमध्ये खेळता नाठवे माता आणि पिता, तव तेथेही अवचिता दुःख पावला. पडिले दात, फुटला डोळा, मोडले पाय झाला खुळा, गेला माज अवकळा ठाकून आली.
काहीतरी अपघात होतो खेळत असताना, पण खेळत असताना आता आईबापाचा विसर पडलेला असतो. म्हणजे जीव त्याच्या त्याच्या वासनेच्या प्रवाहामध्ये वाहत जातो हे समर्थ सुचवतायत. साध्या आईवडिलांचा विसर पडतो तो भगवंताला काय आठवणार? मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव असा मार्गच आहे. आईला जो भगवंत मानत नाही, आई वडिलांपाशी भगवंताची ज्याची भावना नाही, तो खऱ्या भगवंतावरती काय प्रेम करणार? मातृपितृभक्ती हा अध्यात्माचा पाया आहे. समर्थ एक एक ओवी सांगत सांगत त्या मनुष्याचा प्रवास सांगतायत. खेळताना लागलं किंवा नंतर म्हणतात लागली भूते झाली झडपणी, भूताची बाधा झाली किंवा वेताळाची बाधा झाली. कोण म्हणतं ब्रह्मग्रह झाला, कोण म्हणतं याला झडपलं आहे, आता काहीतरी उपाय करायला पाहिजे. कोण म्हणतं याचा कर्मभोगच आहे. एक म्हणती कर्मभोग अंगी जडले नाना रोग, वैद्य पंचाक्षरी चांग बोलावून आणिले. एक म्हणती हा वाचेना, आता हा काही वाचत नाही, मरून जाणार. एक म्हणती हा मरेना, भोग भोगितो यातना पापास्तव. तुकाराम महाराजांनी तर स्पष्ट सांगितलंच आहे, पाप पुण्य करुनी जन्मा येतो प्राणी, नरदेहा येऊनी हानी केली. काही पाप झालेलं आहे ते भोगायचं आहे, किंवा हातून पुण्य झालेलं आहे तेही भोगायचं आहे, म्हणून जन्म झालेला आहे. गर्भदुःख विसरला तो त्रिविध तापे पोळला, प्राणी बहुत कष्ट झाला संसार दुःखे. प्रवास सुरूच आहे मनुष्याचा बरं का. समर्थांनी मध्येच हे विधान केलं की तो मुळात गर्भदुःखाला विसरला. ते दुःख एका अर्थानं महत्त्वाचं होतं, कारण ते दुःख झाल्यानंतर जीवानं भगवंताला प्रार्थना केली की मी तुला विसरणार नाही, मला तू यातून सोडव. पण आता जीव ते दुःखच विसरल्यामुळं भगवंताला केलेली प्रार्थना ही अर्थातच विसरलेला आहे आणि मग त्रिविध तापांमध्ये पडलेला आहे. या त्रिविध तापांचं वर्णन समर्थांनी स्वगुण परीक्षेनंतर सविस्तरपणे केलेलं आहे, ते त्यावेळी आपण पाहूया. पण इथे विधान करताना ते म्हणतात की या त्रिविध तापांमुळं प्राणी बहुत कष्टी झाला, अत्यंत कष्ट त्याला भोगावे लागतात. पण ते भोगत असताना आता गर्भावस्थेमध्ये जी नम्रता होती ती नम्रता त्याच्या ठिकाणी नसते.
दुःख, क्लेश, त्रास गर्भातही होता, पण नम्रतेमुळे तो भगवंताला म्हणाला की मी तुला विसरणार नाही, मला यातून सोडव. आता ती नम्रता नाही, आता तो देहबुद्धीमध्ये लिप्त आहे. अशा वेळी तो भगवंताला आठवत नाही. त्याची बुद्धी त्याचा समज करून देते की आयुष्यात होणारे हे त्रास हा आयुष्याचाच भाग आहे, असंच जगायचं आहे. समर्थ म्हणतायत, इतुकेही चुकोन वाचला तरी मार मारू शहाणा केला, लौकिकी नेटका झाला नाव राखे ऐसा. या सगळ्या कटकटीतून जरी माणूस वाचला तरी मग त्याला विद्या यावी, त्यानं शहाणं व्हावं म्हणून आई वडील त्याला मारतात. आता अमुक अमुक पद्धतीचं त्यानं व्हावं ही सुद्धा आई वडिलांची अपेक्षाच आहे. आई वडीलही त्या मायेतच अडकले आहेत ज्या मायेमध्ये हे मूल आहे. सगळेच मायेमध्ये आहेत, पण काय भोग भोगत आहेत ते समर्थ सांगतायत. पुढे मायबापी लोभास्तव संभ्रमे मांडीला विवाह, दावून या सकळ वैभव नवरी पाहिली. अर्थातच काही काळानंतर हा स्वतःच्या पायावरती उभा राहिला. असे उभे राहिलेले अनंत लोक समाजात आहेत. हाही उभा राहिला, पण आपण उभे राहिलो की आपण आपल्याला वेगळे समजतो. आणि मग लग्नाची वेळ येतेच. लग्न व्हावं म्हणून मग संपत्ती दाखवली जाते. अगदी हे परखडपणे समर्थ सांगतायत. आजही जर चित्र पाहिलं तर शब्द वेगळे असतील, अटी घालण्याच्या पद्धती वेगळ्या असतील, पण सर्व व्यवहार पैशाभोवतीच फिरतो. पैसा असेल तरच मनुष्य लग्न करतो आणि करवतो. मुलगी घरी आणतो किंवा मुलगीसुद्धा नवऱ्याचा पैसा पाहतेच पाहते. वराडी वैभव दाटले, देखोन परमसुख वाटले, मन हे रंगोन गेले सासूरवाडीकडे, असं पुढे समर्थ म्हणतायत. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावरती त्याला सुख हुलकावणी देतं. आता वेगळं सुख हुलकावणी देतंय पहा, आपल्याकडे बोलवते संसार सुख. नवरी दिसतेय आता डोळ्याला. पूर्वी मित्र दिसत होते लहानपणी, तो खेळ दिसत होता ज्या खेळाच्या नादात आई वडिलांना विसरला. आता नवरी दिसतीये, स्त्री दिसतीये, त्या सुखाच्या नादात तो आहे आणि मग त्यात रमून गेला आहे. मायबापी भलतैसे असावे, परी सासूरवाडीस नेटके जावे, द्रव्य नसेल तरी घ्यावे ऋण काळांतरे.
समर्थांनी त्याची स्थिती कशी सांगितली आहे पहा. आई वडील कसेही असोत, पण सासूरवाडीला मात्र आपण नीट नेटकं गेलं पाहिजे. म्हणून त्यासाठी गरज पडली तर तो अक्षरशः कर्ज काढतो. का? तर त्या स्त्रीमध्ये, त्या नात्यामध्ये तो आसक्त झालेला आहे. आता त्या भोगाव्यतिरिक्त त्याला दुसरं काही महत्त्वाचं नाही. आतमध्ये सासूरवाडीच वास करते त्याच्या जणू, असं समर्थ म्हणतात. अंतर्भाव ते सासूरवाडी, माये बापे राहिली बापुडी, होता ती सर्वस्वे कुडुकुडी, तितकेच कार्य त्यांचे. घरामध्ये असहाय्य झालेले आईवडील आहेत आणि पडून आहेत, पण ते तिथे आणि याची आसक्ती मात्र सासूरवाडीकडे. जणू काही याचं लग्न लावून देण्यापुरतेच ते जिवंत होते आणि आता त्यांचं काम झालं. याची सगळी आसक्ती, याचं सगळं प्रेम आता सासूरवाडीकडं. का? तर तिथे आपल्या प्रेमाची मुलगी आहे म्हणून. नवरी आलिया घरा, अति हव्यास वाटे वरा, म्हणे मजसारिखा दुसरा कोणीच नाही. त्या नवरीच्या दृष्टीमध्ये हाच एकमेव जगातील सुंदर पुरुष, अशा पद्धतीचं तिचं प्रेम. आणि मग तोही स्वतःला भाग्यवान समजायला लागतो की माझ्यासारखा दुसरा कुणीही नाही. हव्यास असा शब्द वापरलाय पहा समर्थांनी. त्या स्त्रीचा जणू त्याला हव्यास येतो. माय बाप बंधू बहिणी, नवरी न दिसता वाटे काणी, अत्यंत लोधला पापिणी, अविद्येने भुलविला. असं वर्णन इतकं परखडपणे अभावानच एखाद्या संतांनी केलेलं आहे. समर्थ त्यापैकी आहेत. शरीरभोगाच्या पुढे तो आंधळा होतो. त्याला बाकी कोणतीही नाती आपली वाटेनाशी होतात, तुच्छ वाटायला लागतात. जर काही श्रेष्ठ असेल तर माझ्या बायकोबरोबरचं नातं. संभोग नसता इतुका प्रेमा, योग्य जालिया उल्लंघी सीमा, प्रीती वाढवी ती कामा, करिता प्राणी गुंतला. पूर्वीचा काळ आहे, बालविवाह होत असत. विवाह झाल्या झाल्या नवरी काही संभोगाला योग्य नसे, त्या वयातच आलेली नसे. अशी वयात न आलेली मुलगी जरी असली तरी तिच्यावर तो प्रेम करायला लागतो. आणि समर्थ म्हणतायत, योग्य जालिया उल्लंघी सीमा. जेव्हा ती वयात येते, संभोग करायला योग्य बनते, त्यावेळी तो कामवासनेच्या आहारी जाऊन त्याच्या सीमा उल्लंघन करतो. तो भोग भोगायला कोणती मर्यादाच ठेवत नाही. मग एकमेकांवरचं प्रेम वाढू लागलं की त्या कामवासनेच्या पायात तो प्रपंचात पूर्णपणे गुंतून जातो. प्रीती वाढवी ती कामा, करिता प्राणी गुंतला.
जरी न देखे क्षण एक डोळा तरी जीव होय उताविळा, प्रीतिपात्र अंतरकळा होऊन गेली. त्याची अवस्था सांगतायत पहा समर्थ. आता जर त्याला बायको दिसली नाही तर तो कासावीस व्हायला लागतो. एक क्षण जरी दृष्टीआड झाली तरी त्याला चैन पडत नाही, उतावीळ होतो. त्याचं प्रीतिपात्र बनलेली ती स्त्री जणू त्याचं अंतःकरण घेऊन जाते. भक्त जो असतो त्याच्या उलट दिशेची ही स्थिती पहा. भक्ताचं अंतःकरण भगवंत चोरून नेतो आणि अशा अर्थाचे अभंग आहेत संतांचे. इथं उलट दिशेचा प्रवास सुरू आहे. स्त्री अंतःकरण चोरून नेते केवळ आणि केवळ वासनेपोटी. कोवळे कोवळे शब्द मंजुळ, मर्यादा लज्जा मुख कमळ, वक्त्र लोकने केवळ ग्रामजांचे मैदावे. त्या स्त्रीचं वर्णन समर्थ करतायत. तिचे कोमल मधुर शब्द, तिची मर्यादा, तिचं लाजणं, तिचा सुंदर चेहरा पाहिला तरी या मनुष्याचं मन संभोगाच्या विचारानं भरून जातं. जर आपण व्यापक दृष्टीनं पाहिलं तर हे त्या वयात आलेलं समोरचं खेळणंच आहे बरं का. जसं बालपणी त्या खेळात रमला तसं आता मोठेपणी या खेळात तो रमत आहे. मूळ गाभा आपण विसरता कामा नये की इथे भगवंताचा विसर आहे. समर्थांनी अशाच पद्धतीनं पुढे पुष्कळ वर्णन केलेलं आहे. आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यांवरती तो कसा वागत जातो, कसा वाहवत जातो आणि शेवट त्याचा कसा होतो. आपण आपली ही उजळणी अशीच सुरू ठेवूया. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.